तर अकोला जिल्ह्यातल्या अकोट शहरामध्ये झालेल्या पावसानं अनेक भागात हाहाकार माजवलाय. पावसामुळे शहरातील काही प्रमुख रस्ते पाण्याखाली गेलेत. विशेषतः एका व्यापारी संकुलाच्या तळमजल्यावरती पाणी साचल्यानं या ठिकाणच्या व्यापाऱ्यांना चांगलाच फटका बसला. आर्थिक नुकसान सहन करावं लागलंय. संकुलामध्ये पावसाच्या पाण्याचा निचरा होण्याची व्यवस्था करण्यात आलेली नाहीये आणि त्यामुळे ही परिस्थिती उद्भवल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे याबद्दल व्यापाऱ्यांनी तीव्र नाराजी आणि संतापही व्यक्त केलाय. भर पावसात दुकानदारांना मोठं नुकसान टाळण्यासाठी दुकानातील साहित्य नागरिकांच्या मदतीनं बाहेर काढावं लागलं. अंडरग्राऊंड अशा स्वरूपात अनेक दुकानं ही तयार केली जातात, त्यासाठी व्यवस्थित आणि भरभक्कम अशी रक्कमही मोजली जाते. मात्र पाण्याचा निचरा कसा होईल किंवा पाणी या भागात कसं जाणार नाही याची कोणतीही व्यवस्था केलेली नसते. परिणामी एका मोठ्या पावसानंच संपूर्ण परिसर जलमय होऊन जातो.